शुभविवाह या मालिकेच्या सोळा सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश आता ज्या ठिकाणी अभिजितला विद्युत दाहिनीमध्ये ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणी भेटण्यासाठी आलेला असतो आणि त्यावेळेला ते मॅनेजर येतात आणि आकाश त्यांना सांगायला लागतो, आम्हाला तुमच्याकडे एक इन्क्वायरी करायची आहे. म्हणजे या या तारखेला आमच्या इथून एक माणूस इथे आला होता. यावरती तो म्हणतो, आला असेल, पण प्रत्येक वेळेला माझ्याकडे काही सगळ्या गोष्टीचं लक्षात राहत नाही, अशी रोज दिवसाला खूप माणसं आणली जातात. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हो पण ही केस जरा स्पेशल होती. यावरती तो म्हणतो, कसली स्पेशल, काय स्पेशल? यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, आम्ही या माणसाबद्दल बोलतोय, या माणसाला इकडे आम्ही आणलं होतं. यावरती अभिजितचा फोटो पाहून तो चपापतो आणि चाटकन उठून म्हणतो, हा माणूस, या माणसाची तर केस मी कधीच आयुष्यात विसरू शकत नाहीये. यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, का काय झालं होतं? यावरती तो सांगायला लागतो, अहो या माणसाला आम्ही आणलं आणि विद्युतदाहिनीत ठेवलं आणि त्याच वेळेला विद्युतदाहिनी काही केल्या चालू होईना चालू होईना आणि म्हणूनच त्यामुळे आम्ही आता त्याला आता थांबवलं, बाहेर काढलं, विद्युतदाहिनीला काय प्रॉब्लेम झाला होता हे पाहण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेला एक गोष्ट अशी घडली की या माणसाचे डोळे हलायला लागले. हा माणूस आता उठला आणि तो बेशुद्ध झाला पुन्हा. मग त्याला आम्ही आता हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिकडे तो माणूस ठणठणीत बरा झाला ना. यावरती आकाश म्हणतो, मग इतकं सगळं घडल्यावरती तुम्ही आम्हाला कॉल का नाही केलात? यावरती तो म्हणतो, कॉल नाही केला? अहो तुम्हाला किती कॉल केले, तुमचा जो नंबर होता ना तो नंबर काही केल्या लागतच नव्हता, तुम्हाला कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, कसं काय नंबर लागत नव्हता, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता तो म्हणतो, हो मी कित्येक वेळा तुमचा नंबर ट्राय केला पण नंबर काही केल्या लागतच नव्हता. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, नाही नाही तुमच्याकडून काहीतरी गडबड झाली. मग आता लगेचच इकडे तो माणूस फोन दाखवतो आणि हे म्हणतो, हे बघा मी दाखवते तुम्हाला ना फोन, हे लक्षात घ्या, हे बघा मी या नंबरला कॉल केला होता. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हा तर नंबर अथर्वचा, पण ह्यातला एक नंबर चुकलेला आहे. यावरती तो म्हणतो, हो ना, कारण प्रत्येक वेळेला फोन लागला आणि सांगितलं की तो नंबर कुठेतरी भलतीकडेच लागत होता. त्यानंतर आम्ही किती प्रयत्न केले पण फोन काही लागला नाही आणि त्यामुळे मग आम्ही प्रयत्न थांबवले आणि हाच नंबर हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता गेला होता. यावरती आकाश म्हणतो, हां मग हॉस्पिटलमधून सुद्धा या नंबरवरती कॉल केला जात असेल आणि तो रॉंग नंबर म्हणून सांगितला जात असल्याकारणाने आपल्यापर्यंत कोणताही कॉल आला नाही असं आकाश म्हणायला लागतो. यावरती भूमी म्हणते, पण इतक्याशा ह्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो का? आकाश म्हणतो, मला तर असं वाटते की या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवू शकतो. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की हे सगळं भूमीने केलेलं असतं. भूमी आता इकडे आदल्या रात्री त्याला भेटायला आलेली असते आणि भूमी ज्या वेळेला भेटायला येते त्यावेळेला मग त्याला सांगते, हे बघा, उद्या या माणसाच्या चौकशीसाठी ज्या वेळेला आता इकडे आकाश महाजन येतील त्यावेळेला तुम्ही त्यांना हेच सांगायचं आहे. मी जे तुम्हाला आत्ता सांगते ते डिट्टो त्यांना सांगायचं आणि ती त्या माणसाला खूप सारे पैसे देते. आकाश महाजनच नाही, याच्यापुढे या माणसाबद्दल कुणीही चौकशी करायला आलं तर तुम्ही हेच सांगायचं. भूमीने बरोबर पैसे देऊन त्या माणसाला मॅनेज केलेलं असतं आणि मॅनेज करून मग आता आकाशच्या समोर हे सगळं सत्य आलेलं असतं. आकाश म्हणतो, भूमी तुला काय वाटतं की आपण या सगळ्यामध्ये आता या इतक्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला पाहिजे का? भूमी मुद्दाम नाटक करत म्हणायला लागते, नाही आकाश, मला तर या गोष्टीवरती विश्वास सुद्धा बसत नाहीये, असं भूमी मुद्दाम म्हणायला लागते. तो नंतर आकाश घरी येतो आणि नाही नाही हा पुरावा इतका पुरेसा आहे म्हणजे खरंच हाच नंबर हॉस्पिटलला गेला असणार आणि हॉस्पिटलमधून तोच नंबर डायल केला गेला असणार आणि त्यामुळे कदाचित कदाचित आम्हाला कॉल लागला नसणार. काय झालं, कसं घडलं त्याला काही कळतच नसतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत इकडे रागिणी म्हणते, काय रे आकाश, तू गेला होतास ना तिकडे, काय झालं? यावरती आकाश म्हणतो, हो आत्या मी तिकडे गेलो होतो, पण तिकडे सगळेच्या सगळे रिपोर्ट तसेच्या तसे आहेत. म्हणजे कळतंय का तुला, काही झालं तरीसुद्धा हे सगळे रिपोर्ट तसेच आहेत. म्हणजे त्यांनी जे सांगितले ना त्या माणसाने तेच सगळं तिकडे सांगितलं. त्या माणसाला पाहिल्यावरती तिथले मॅनेजर चपापले, चपापून त्यांनी आता सांगितलं की म्हणजे हो, हा माणसासोबत असंच घडलं होतं, हा माणूस आमच्याकडे आला होता पण विद्युत दाहिनी चालूच झाली नाही, असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रागिणी सांगते, हो पण आहे पुरावे मॅनेजसुद्धा केले जाऊ शकतात ना. यावरती आकाश म्हणतो, हो तसं ठीकच आहे. यावरती मग आता रागिणी विचार करते, काय करू काय करू, तिला काही कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आलेली असते अभिजितना घेऊन. अभिजितला डॉक्टरांकडे घेऊन आल्यावरती पौर्णिमा लगेचच अभिजितला म्हणते, या या आतमध्ये या बरं, असं म्हणत ती अभिजितला आत घेते आणि तुम्ही वरती जाऊन फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी जेवण तुमच्या रूममध्येच घेऊन येते, असं म्हटल्यावर ती मग आता पौर्णिमा जेवण घेऊन रूममध्ये जाण्यासाठी जेवण वाढून घेत असते. पण त्याच वेळेला आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये एक नवीन प्लॅन शिजतो आणि रागिणी सांगायला लागते, एक काम करूया का, म्हणजे हे बघ अभिजितला इथेच जेवायला बसव, अभिजितला इथेच बसवून इथेच खायला सांग. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही, ज्या लोकांच्यामुळे आता अभिजितला त्रास झालाय किंवा ज्या लोकांच्यामुळे अभिजितची ही अवस्था झालेली आहे त्या लोकांच्या सोबत मी अभिजितला जेवणासाठी नाही बसवू शकत, असं म्हटल्यावर ती पौर्णिमाला रागिणी सांगते, मी सांगते ना, मी सांगते म्हणून त्याला इथे बसव, असं म्हटल्यावर आता इकडे अभिजितला बसण्याशिवाय पर्याय नसतो. मग रागिणी अभिजितला स्वतः वाढायला येते. आता पौर्णिमाला कळत नाही की हिच्या डोक्यात चाललंय काय, ही स्वतः का रागिणी अभिजितला वाढती आहे. आणि मग पौर्णिमा विचार करायला लागते. तोपर्यंत रागिणी तिकडून आता प्लेट घेते आणि घरामध्ये बनवलेली असते मशरूमची भाजी.
ज्या वेळेला मशरूमची भाजी बनवलेली असते तर अभिजितला मशरूमची ॲलर्जी असते. इकडे तोपर्यंत आता इकडे ज्या वेळेला रागिणी ताट वाढायला घेते त्यावेळेला ती मशरूमची भाजी ताटात टाकते आणि पौर्णिमा थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि पौर्णिमा बोलत असते, आई. यावरती रागिणी चिडते, खबरदार खबरदार हा पौर्णिमा, यावेळेला जर काही बोललीस तर तुझं तोंड बंद ठेव असं म्हणत मग मात्र ती आता पौर्णिमाला गप्प करते. बरं, पौर्णिमाला गप्प केल्यावरती आता ती अ- अभिजितला मशरूम पण वाढते आणि दुसरी एक भाजी होती ती सुद्धा वाढते. हे सगळं चालू असताना अभिजित जेवायला सुरुवात करतो. जेवायला सुरुवात केल्यावरती तो आता आधी एका वेगळ्या भाजीचा घास घेतो, त्यानंतर दुसऱ्या भाजीचा घास घेतो आणि रागिणी आता पकडला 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 याला रंगेहात पकडला असं म्हणायला लागते. आणि त्यावरती मग आता अभिजित तिकडेच थांबतो आणि सगळ्यांनाच धक्का बसतो, याने मशरूम खाल्लं कसं? आणि त्याच वेळेला लगेचच रागिणी म्हणते, बघितलं आकाश, मी जे काही सांगत होते ती गोष्ट खरी होती ना? मी जे काही बोलत होते ते खरं होतं ना? अभिजितला मशरूमची ॲलर्जी आहे, या माणसाने मशरूम बिनदिक्कतपणे खाल्लेला आहे. यावरती आता इकडे लगेचच भूमी म्हणते, हो हो बरोबर आहे पौर्णिमा, आता तरी तुला विश्वास ठेवायलाच पाहिजे की हा अभिजित नाही आहे. बघ तरी, ज्या गोष्टीची अभिजितला ॲलर्जी आहे तीच गोष्ट आता अभिजितने कशी काय खाल्लेली आहे, मला खरंच काही कळत नाही आहे असं ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अभिजित म्हणतो, एक मिनिट थांबा इथे, तुम्हाला माझ्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे ना, तर आता मी दाखवतो काय ते. यावरती अभिजित आपल्या रूममध्ये निघून जातो. रागिणी म्हणते, बघितलंस, म्हणजे ह्याच्या अंगाशी आलं ना की हा असा निघून जातो. आता ह्या रूममध्ये जाऊन काय आणणार आहे? कालसुद्धा घर सोडून जातो जातो म्हणाला आणि चक्कर आल्याचं नाटक केलं. काही नाही, हा तोतया आहे, याची ही नाटकं आहेत आणि हे मी आता सिद्ध केलंय. पण त्याच वेळेला अभिजित रूममध्ये जातो आणि रूममध्ये गेल्यावरती कसलं तरी प्रिस्क्रिप्शन घेऊन तो खाली येतो. ज्या वेळेला अभिजित प्रिस्क्रिप्शन घेऊन खाली येतो त्यावेळेला रागिणी म्हणते, हे बघे, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं. त्यावरती मग आता लगेचच आकाश म्हणतो, काय चाललंय, हे काय आहे? यावरती अभिजित म्हणतो, एकदा तू वाचून तरी घे. यावरती अभिजित काही बोलतोय तोपर्यंत मग आता लगेचच इकडे रागिणी म्हणते, ए मला काही वाचायचं वगैरे नाहीये, चल मला हे नको ते काहीतरी तू दाखवू नको असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता अभिजित म्हणायला लागतो, हे बघ तू एकदा बघून तरी घे. मग आकाश म्हणतो, आत्या तो म्हणतोय ना तर एकदा बघून घे. मग आता अभिजित प्रिस्क्रिप्शन दाखवतो. प्रिस्क्रिप्शन दाखवल्यावरती तो आता सांगायला लागतो की हे डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन मशरूमच्या ॲलर्जीसाठी. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये भूमीने त्याला काय समजवलेलं होतं हे आपल्याला सांगितलं जातं. भूमीने त्याला सांगितलं असतं अभिजितच्या आवडीनिवडी, अभिजितला खाण्यापिण्यात काय आवडतं, ड्रेसिंग सेन्स, हे सगळं सांगत असताना भूमी म्हणते, अभिजितला मशरूमची ॲलर्जी होती, त्यामुळे तुझी टेस्ट घेण्यासाठी नक्कीच तुला मशरूम खायला घातलं जाईल. पण त्याच वेळेला आता इकडे तू डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन दाखवायचं की मशरूमची ॲलर्जी कमी व्हावी यासाठी डॉक्टरांनी जे काही प्रिस्क्रिप्शन दिलं होतं ते प्रिस्क्रिप्शन तू आता दाखवायचं. यावरती आता इकडे अभिजित म्हणायला लागतो, म्हणजेच बलदेव म्हणायला लागतो, पण मी हे मशरूम कसं खाऊ शकतो? जर का अभिजितला ॲलर्जी आहे आणि त्यांनी मला जर का लपून छपून हे दिलं तर टेस्ट करण्यासाठी. यावरती आता भूमी सांगायला लागते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते. त्यांनी जर का लपून छपून तुला आता मशरूम दिलं तर तू आधीच ऑलरेडी त्याला सांगू शकतोस की डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन आहे, माझी मशरूमची अलर्जी कमी व्हावी यासाठी डॉक्टरांनी मला प्रिस्क्रिप्शन दिलेलं आहे, मशरूम मशरूम मी खाऊ शकतो या कारणासाठी त्यांनी मला हे प्रिस्क्रिप्शन दिलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमीने बरोबर प्लॅन केलेला असतो. रागिणीला शह देण्यासाठी साधासुद्धा प्लॅन करून चालणार नसतो. भूमीने त्याला आता बरोबर अचूक योग्य वेळी मार्गदर्शन करून आता इकडे वेळेतच त्याला सावध केलेलं असतं. त्याचमुळे तो सांगतो की मी ज्या वेळेला असायलममध्ये होतो ना, असायलममध्ये असताना एकदा मशरूम म्हणजे एकदा बड्डे सेलिब्रेट करत होते, त्यावेळेला त्या बड्डेमध्ये पिझ्झा आणला होता. त्या पिझ्झावरती टॉपिंग होत्या, त्या टॉपिंगमध्ये मशरूम होतं. मी सुद्धा थोडाफार पिझ्झा खाल्ला, पण त्यासोबत मशरूमसुद्धा पोटात गेलं आणि मला ॲलर्जी सुरू झाली, मला तब्येत खूप बिघडली. मग त्यावेळी डॉक्टरांना बोलवून घेण्यात आलं होतं. जेव्हा डॉक्टरांना बोलवण्यात आलं त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की ही ॲलर्जी मशरूमची ॲलर्जी आहे. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टरांनी मला त्याच वेळेला काही गोळ्या औषधं दिले आणि ते म्हणायला लागले की या गोळ्या औषधं घेतलं ना तर तुम्हाला असलेली मशरूमची ही ॲलर्जी कमी होईल आणि इतकंच नाही तर अधेमध्ये घेत जा, म्हणजे आता चुकून जर का तुमच्या तुमच्या खाण्यामध्ये काही असं आलं की ज्याच्यामुळे त्यात मशरूम असेल, तुम्हाला माहीत नसेल, तर ती ॲलर्जी आपोआप कमी होईल, म्हणून अधेमध्ये या अशा गोळ्या घेत राहा. आणि आज सकाळी मी ज्या वेळेला दोघींना बोलताना ऐकलं होतं मानसीला की आज मशरूम होते, तर मी ऑलरेडी गोळी घेतली होती आणि आता ती गोळी घेताना पौर्णिमाने मला पाहिलंय, तुम्ही पौर्णिमाला विचारू शकता. असं म्हटल्यावरती मग आता रागिणीचा नाईलाज होतो आणि अभिजितने सगळं काही खरं खरं सांगून टाकलेलं असतं. पौर्णिमा म्हणते हो, यांनी माझ्यासमोर गोळी घेतली होती. आता रागिणी बोलणार तरी काय, रागिणीला काही बोलायला नसतं, काही सांगायला नसतं आणि पूर्णपणे रागिणीचा पचका झालेला असतो. आपण ह्याला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतोय, पण पण हा दिवसेंदिवस आपल्यावरतीच कुरघोडी करतोय हे तिला जाणवायला लागतं. रागिणी विचार करते, नाही नाही, हा मला मूर्ख बनवू शकत नाही आहे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यावरती मग आता पौर्णिमा सांगते, चला अभिजित, इकडे तुमच्यावरती कोणी आता लक्ष ठेवणार नाहीये, तुम्हाला त्रासच होणार आहे, चला तुम्ही वरच्या खोलीमध्ये चला आणि आराम करा. असं म्हणत मग मात्र पौर्णिमा म्हणते, झालं का आत्ता तरी तुमच्या सगळ्यांच्या मनासारखं झालंय का? माझ्या नवऱ्याला त्रास देणं बंद करा आणि आता तुम्ही सगळ्यांनी तुमची तुमची कामं करा, त्यांना त्यांच्या ह्याच्यावरती जगू दे. असं म्हणत मग मात्र पौर्णिमा आपल्या नवऱ्याची बाजू घेते आणि त्याला घेऊन रूममध्ये जाते. तोपर्यंत रागिणी विचार करायला की नाही नाही, अजूनही माझा विश्वास बसतच नाहीये, हा अभिजित नाहीये, हा जो कोणी आहे ना तो सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून करतोय. या घरातली कोणती व्यक्ती असेल का? आणि तिला भूमीवरती संशय येतो.
आणि ती विचार करते की मी भूमीचा पाठलाग करते, कदाचित मला काहीतरी क्लू मिळेल. इकडे तोपर्यंत आकाश आपल्या रूममध्ये असतो आणि आता तो भूमीला सांगत असतो काय घडलंय, कसं घडलंय, चमत्कार घडावा तसं सगळं घडतंय आणि अभिजित सारखा हुबेहूब माणूस आता आपल्यासमोर उभा आहे. या गोष्टीवरती आता इकडे म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये किंवा विश्वास ठेवणं हे आता म्हणजे न ठेवणं हे सुद्धा कठीण जात आहे. असं म्हटल्यावर ती भूमी आता सांगते की तू इतका विचार विचार करू नकोस, कारण न काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये सहजासहजी विश्वास ठेवू शकत नाही. यावरती मग आता आकाश म्हणतो एक माझ्याकडे गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण अभिजित अभिजित आहे की नाही हे शोधू शकतो. भूमी विचार करते काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यांच्या डोक्यामध्ये तो अभिजित आहे ही गोष्ट फिट्ट केली पाहिजे. असं म्हणत मग मात्र भूमी आता एक वेगळाच प्लॅन करणार असते आणि आकाशच्या डोक्यामध्ये असतं की रागिणी आत्या इतकं का नाही नाही म्हणते आहे आणि भूमीला कळत नसतं की आकाशला कसं म्हणवायचं आहे आणि त्यामुळे आकाश म्हणतो उद्या मी एक चान्स घेणार आहे. आता आकाश काय करणार आहे याची कल्पना भूमीला आल्यावरती ती आता पूर्वकल्पना देण्यासाठी इकडे आता बलदेवला भेटायला येते आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की ती ज्या वेळेला बलदेवला भेटायला टेरेसवरती येते रागिणीला ऑलरेडी संशय आलेला असतो म्हणून ती भूमीचा पाठलाग करते. कदाचित या माणसाला घरामध्ये आणण्यामागे या भूमीचाच हात असू शकतो असं रागिणीला वाटत असतं आणि त्याच कारणासाठी ती पाठलाग करत करत भूमीचा तिच्या पाठीपाठी यायला लागते. ज्या वेळेला भूमीचा पाठलाग करत पाठी येते त्यावेळेला भूमी आता समोर येते आणि अभिजितला इशारा करते की मागून आत्या येत आहेत, आपल्याला हे नाटक चालू ठेवलं पाहिजे आणि अभिजितला ते समजतं आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी म्हणायला लागते काय चाललंय काय तुमचं, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता आहात तरी कोण आणि इकडे टेरेसवरती काय करताय, तुमच्या हातात मोबाईल कोणाचा आहे असं म्हणत भूमी प्रश्नांची सरबत्ती सुरू करते आणि त्यावरती तो सांगायला लागतो पौर्णिमाचा मोबाईल आहे आणि मला आता इकडे खूप घुसमटत होतं म्हणून मी आलो होतो. रागिणी कान देऊन देऊन यांचं बोलणं ऐकत असते आणि त्याच वेळेला रागिणीचा मोबाईल येतो. मोबाईल वाजल्यावरती आपला आवाज तिकडे ऐकू जाऊ नये म्हणून रागिणी उठते आणि रागिणी हे सगळं ऐकते, पण तिचा मोबाईल व्हायब्रेट झाल्यामुळे ती विचार करते की जर का मी आता थांबले तर यांच्या लक्षात येईल, मग ती निघून जाते. ती निघून गेल्यावर ती भूमी पाहते आणि का तुम्ही मला इकडे बोलवलं असं म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो नाही नाही, मला माझ्या आईबद्दलची काही अपडेट मिळाली नाही, त्याच कारणासाठी मी बोलवले. यावरती भूमी सांगायला लागते तुमच्या आईबद्दल तुम्ही चिंता करणं सोडून द्या, मी तुमच्या आईंना संकर्षण अधिकारी यांच्या आता यांच्या हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी ॲडमिट केले, तिकडे बेस्टमधली बेस्ट ट्रीटमेंट त्यांच्याकडे होईल, त्यांची चिंता करायची काही गरज नाही आहे. यावरती आता इकडे बलदेव म्हणायला लागतो खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, यावरती भूमी म्हणते, आपल्या लोकांचे आभार कधी मानायचे नसतात. यावरती तो सांगायला लागतो, पण तुम्ही हे सगळं करून तुम्हाला काय मिळणार? त्यावरती रागिणी सांगते, काहीतरी सत्य. इकडे रा- भूमी सांगायला लागते, काहीतरी सत्य दडलंय, म्हणजे रागिणी आत्या या सगळ्यामध्ये काहीतरी लपवतायत. आणि आता अभिजितचा मृत्यू झाला ना, त्यावेळेला डॉक्टरांनी त्याचा मृत्यू फक्त वरून पडून नाही तर आता वेगळं कारण सुद्धा आहे हे सांगितलं, त्याचीच इन्व्हेस्टिगेशन करायची आहे. आणि त्याचबरोबर यशपाल काका त्यांनी मरताना बाळ आणि अभिजित यांचं सत्य असं म्हणून जे काही लिहिलं ते सुद्धा मला शोधायचं आहे. यशपाल काकांच्या घरामध्ये मी पुरावा शोधण्यासाठी गेले होते, पण पहिल्यांदा काही सापडलं नाही, दुसऱ्या वेळेला पेन ड्राईव्ह सापडलं होतं मला, असं म्हणत मग मात्र आता इकडे ते पेन ड्राईव्ह रागिणीकडे आलेलं असतं आणि ते शोधण्यासाठी अभिजित रूममध्ये येतो आणि अभिजितला ते पेन ड्राईव्ह सापडतं. आता तोपर्यंत आकाश आणि भूमीची रोमॅन्टिक डेट चालू असते.